Shri Swami Samarth, जय श्रीराम. नजर दोष बाधा, बाहेरच्या वाईट गोष्टींपासून त्रास, व्यवसायामध्ये नजरबाधा, घरातील व्यक्तींना नजरबाधेमुळे होणारा त्रास, या सर्व गोष्टींपासून तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर तुम्ही करा या गोष्टी, तुम्ही परिधान करा व वापरा या वस्तू. तुम्ही बघितलं असेल, टर्कीला इवल I नावाचा एक स्टोन येतो. तो तुम्ही मुख्य दाराच्या वर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरात लावू शकता. याला म्हणतात इवल I. जास्त नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी असेल तर हा आपोआप तुटतो, याचा गुणधर्म आहे तो. त्याच्यामध्ये लहान मुलांना आरोग्याच्या तक्रारी, परत वाईट नजर, वाईट एनर्जी असेल तर त्यांना देखील गळ्यामध्ये घालण्यासाठी आहे अशा प्रकारचे लॉकेट, हे तुम्ही त्यांना गळ्यात घालायला देऊ शकता किंवा जन्मलेल्या बाळापासून वयोवृद्ध कोणीही वापरू शकतो. त्याच्यामध्ये अशा प्रकारचे ब्रेसलेट देखील येतात जे बाहेरच्या नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जीपासून, परत नकारात्मक विचारांपासून, त्रासापासून मुक्ततेसाठी हे असे ब्रेसलेट्स आहेत. हे देखील तुम्ही हातामध्ये वापरू शकता. याच्यामध्ये लेडीजचे पण आहेत, जेंट्सचे पण आहेत. याच्यामध्ये अँकलेट देखील येतं जे तुम्ही हातामध्ये किंवा पायामध्ये वापरू शकता. अशा प्रकारचे अँकलेट आहे. आणि या सर्व गोष्टी जेव्हा उपलब्ध नव्हत्या त्यावेळी एक झाड होतं, त्या झाडाला यायचं एक फळ, त्याचं नाव होतं najarbattu. अशा प्रकारचे फळ असतं ते. मी स्वतः देखील वापरतो. जेव्हा मी कोणाच्या वास्तू कन्सल्टिंगला किंवा वास्तू पाहायला जातो तेव्हा त्यांच्या घरामध्ये असतात बऱ्याच गोष्टींचे प्रॉब्लेम. ती नकारात्मक ऊर्जा व वाईट शक्ती माझ्यावर येऊ नये त्यासाठी मी स्वतः देखील या गोष्टीचा वापर करतो. या गोष्टीचा वापर तुम्हाला कसा करायचा आहे, ज्यांना नजरबाधेचा किंवा या गोष्टींचा जास्त त्रास आहे त्यांनी आपल्या डोक्यावरनं उजवीकडून डावीकडे असं 3 वेळा हे 3 फळ खालून वरपर्यंत ओवाळायचे व ते 3 फळ अमावस्येला 3 रस्त्यावर जाऊन टाकायचे. हा प्रयोग करताना त्यांना हळद लावणे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या घराला जास्त नजरबाधा लागत असेल तर दाराच्या वर पिवळ्या दोऱ्यामध्ये त्याला हळद लावून 5 फळं लावायची आहेत. ज्या मुलांना किंवा वयोवृद्ध लोकांना किंवा ज्यांनाही जास्त नजरबाधा असेल त्यांनी आपल्या हातामध्ये किंवा कमरेमध्ये किंवा गळ्यामध्ये हे एक फळ हळद लावून बांधायचं आहे. बघा तुम्ही कसा चांगला फायदा होईल ते बाहेरच्या नकारात्मक गोष्टी, नजरबाधेत त्रास, त्या गोष्टीपासून मुक्ततेसाठी. हे वस्तू पाहिजे असेल तुम्ही आम्हाला मागवू शकता.